shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात सण उत्सवाला विशेष महत्त्व आहे. प्रत्येक सणाचे आपले एक वेगळे वैशिष्ट्य आहे. त्यात होळी सणाला खूप महत्त्व आहे. dhulivandanच्या आदल्या दिवशी holikadahan केले जाते. holikadahan किंवा होळी म्हणून ओळखले जाते. हा दिवस वाईटावर चांगल्याच्या विजयाचा प्रतीक मानला जातो. होलिका दहनच्या दिवशी संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी होलिकाची पूजा केली जाते. त्यानंतर सूर्यास्तानंतर holikadahan होतं. होलिका दहनच्या दुसऱ्या दिवशी रंगाची उधळण करत dhulivandan साजरं केलं जातं. फाल्गुन पौर्णिमेला holikadahan आणि दुसऱ्या दिवशी होळी साजरी केली जाते. यावर्षी फाल्गुन पौर्णिमा तिथी चोवीस मार्च रोजी सकाळी नऊ वाजून चोपन्न मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच पंचवीस मार्च रोजी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी समाप्त होईल. होलिका दहनाच्या वेळीस काही उपाय शास्त्रात सांगितले आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच होळी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आगीमध्ये फक्त ही एक वस्तू टाकायची आहे, ज्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या कुटुंबावर कधीही अकाल मृत्यूचं भय राहणार नाही. त्याचबरोबर आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट देखील येणार नाही. आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व अडचणी, नकारात्मकता, दोष, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. होळीच्या दहनाने अशुभावर विजय किंवा असत्यावर विजय म्हणून आपण त्याच्याकडे पाहतो. पौराणिक कथेनुसार राक्षस राजा हिरण्यकश्यप आणि भक्त प्रल्हाद यांची ती कथा आपल्याला आठवते. बहिणीला म्हणजेच होलिकाला, जिला अग्नीपासून वर प्राप्त होता, तिला हिरण्यकश्यपूने भक्त प्रल्हादाला मांडीवर बसवून अग्नीत प्रज्वलित करण्यास सांगितली आणि त्या अग्नीत भक्त प्रल्हाद नाही तर होलिका भस्म झाली. होलिका दहनाच्या वेळेस काही व्यक्ती काही गोष्टी होलिकात अर्पण करतात आपण पाहतो. ते का करतात तर त्या व्यक्तींच्या आयुष्यात असलेली आर्थिक नकारात्मकता किंवा पैशांच्या जर त्यांना अडचणी असतील तर त्या दूर होण्याकरता आपल्या शास्त्रामध्ये काही उपाय हे सांगितलेले आहेत. हे उपाय केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदते. सुख असो किंवा दुःख असो, नफा तोटा प्रत्येकाच्या आयुष्यात येतो, पण कधी कधी वाईट वेळ फार काळ आपली साथ सोडतच नाही. अशा परिस्थितीत माणसाला धर्म, ज्योतिष, युक्त्या आणि उपायांवर अवलंबून राहावं लागतं.
नारळाला श्रीफळ म्हणतात. श्रीफळ हे देवतांचे आवडते फळ मानले जाते. हिंदू धर्मात कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात नारळ फोडण्याने केली जाते. देवतांची पूजा असो किंवा गृहप्रवेश, विवाह समारंभ, प्रत्येक शुभ कार्यात नारळाचा वापर हा कोणत्या ना कोणत्या स्वरूपात केला जातो. नारळ हा गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे. असे मानले जाते की नारळ फोडल्याने शुभ कार्य कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होतं. नारळ देवी लक्ष्मीलाही अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच नारळ अर्पण केल्याने लक्ष्मी माताची विशेष कृपा आपल्या कुटुंबावर राहते. त्यामुळे आपल्या घरामध्ये कायम सुख समृद्धी नांदते. आणि म्हणूनच आपल्याला आगीमध्ये जी वस्तू टाकायची ते म्हणजे नारळ. पण हा नारळ आपल्याला बिन पाण्याचा घ्यायचा आहे, म्हणजे त्याला सुकडी नारळ बोलतात. बघा, मी फोटो व्हिडिओमध्ये तुम्हाला फोटोमध्ये दिसत असेल माझ्या स्क्रीनवर जो नारळ हातामध्ये घेतलेला आहे त्याला सुकडी नारळ म्हणतात. म्हणजे ह्या नारळामध्ये पाणी नाही असं आपल्याला हा नारळ घ्यायचा आहे. आता ह्या नारळाला आपल्याला बरोबर मधोमध कापायचं आणि ह्या नारळाला कापल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काही वस्तू ज्या आहेत त्या भरायच्यात. सगळ्यात पहिली म्हणजे वस्तू म्हणजे आपल्याला चिमूटभर काळे तीळ हे त्या नारळामध्ये टाकायचे. जर आपण काळे तीळ ह्या नारळामध्ये टाकले आणि ते होळीमध्ये अर्पण केले तर आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषापासून आपल्याला मुक्ती मिळते. त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरीसुद्धा टाकायची. पिवळी मोहरी टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दारिद्र्य हे दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये चिमूटभर साखरही टाकायची. साखर टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा येतो, आपल्या कुटुंबामध्ये एकोपा वाढतो. त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये चिमूटभर जवस टाकायचे, चिमूटभर तांदूळ टाकायचे आहेत. ह्या वस्तू टाकल्यामुळे आपल्या जीवनामध्ये धनधान्याची कधीही कमतरता राहत नाही. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर किंवा एक चमचाभर ह्याच्यामध्ये आपल्याला गाईचं तूप हे टाकायचं आहे. गाईचं तूप टाकल्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला जेव्हा आपण होळीची पूजा करायला जाणार आहे त्यावेळेस आपल्याला करायचा. आपल्याला काय करायचं आहे, आपण जेव्हा होळीची पूजा करायला जी पूजेचं ताट घेऊन जाणार आहे त्याचबरोबर आपल्याला हे हा जो नारळ आहे तो सुद्धा घेऊन जायचा आहे. आपल्याला सगळ्यात पहिला होळीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे, तिला गोडधोडाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर जल देखील आपल्याला तिला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर जो आहे हा नारळ आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे. उजव्या हातामध्ये हा नारळ आपल्याला घ्यायचा आहे आणि मनोभावे आपल्याला बोलायचं, माता लक्ष्मीचं स्मरण करून, होलिका मातेचं स्मरण करून आपल्याला बोलायचं आहे की माझ्या आयुष्यामध्ये असणारे जेवढे पण दुःख आहेत, दारिद्र्य आहेत, आर्थिक समस्या आहेत, संकट आहेत, ती सर्व नष्ट झाली पाहिजेत. माझ्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट हे आलं नाही पाहिजे. माझ्या घराची, माझ्या मुलांची, माझ्या पतीची भरभरून अशी प्रगती झाली पाहिजे. किंवा इतरही तुमच्या मनातल्या कोणत्या कठीणातील कठीण इच्छा असेल त्यासुद्धा आपल्याला बोलायच्या आहेत.
हा उपाय केल्यामुळे आपल्या पूर्ण परिवारावर कधीही अकाल मृत्यू येणार नाही. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार. अखंड लक्ष्मीची आपल्याला प्राप्ती होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.